वर्षभरामध्ये आपल्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, आपल्या सरकारच्या माध्यमातून आपल्याला कल्पना आहे की जवळजवळ पाचशे कोटीच्या आसपास आम्ही आत्तापर्यंत हा निधी आणलेला आहे. त्यामध्ये जलजीवन मिशन, पाण्याच्या योजना असतील, त्यामध्ये मोठे पूल असतील, त्यानंतर मोठे रस्ते असतील, या अशा अनेक विविध योजनेमधून की आम्ही आत्तापर्यंत एवढा निधी आणलेला आहे. आपल्या मुख्यमंत्र्यांनी अत्यंत चांगलं सहकार्य केलेलं आहे. तर तुम्हाला कल्पना आहे की याच्यामधला एकशे बारा कोटीचा ब्रिज जवळजवळ दासगाव ते खाडी पुलाच्या पलीकडे जाणारा, त्यानंतर याची तुडील भागातली जी योजना आहे पाण्याची, त्या सगळ्या गावांची मिळून बत्तीस कोटीची ती मोठी एक योजना आहे. बाकी मग कोणाची दोन कोटी, तीन कोटी, टोळ दाभोलची ती जवळजवळ पंधरा कोटीची आहे, दासगाव गोवरची जवळजवळ तेरा कोटीची योजना आहे. त्यानंतर ही वीर ची जवळजवळ चार कोटीची योजना आहे. त्यानंतर आमची तिकडची देवळीमूर प्रादेशिक योजना गोरेगाव ही जवळजवळ नऊ कोटीची आहे. लोणेरची जवळजवळ चार कोटीची योजना आहे. त्यानंतर मग सगळ्या योजना आहेत त्या जवळजवळ कोटी, दीड कोटी, दोन कोटी, तीन कोटीमध्ये आहेत. त्यानंतर रस्त्यांमध्ये आपण जवळजवळ सगळेच रस्ते कव्हर करत आणलेले आहेत. मग मुख्यमंत्री सहायता योजना असतील, पंचवीस पंधरा असेल, बजेट प्रोव्हिजनमध्ये असेल, आपल्या आमदार फंडातले असतील, असे वेगवेगळ्या हेडखाली हे आपण सगळे रस्ते जवळजवळ जॉईन करतोय. त्यामधली एक संकल्पना आमची अशी आहे, कुडपण ते महाबळेश्वरला जोडणारा तिकडनं एक शॉर्टकट रस्ता आपण करतोय. आपला कधी घाट कोसळला, काय कोसळला तर त्या मार्गे जाऊ शकतो, किंवा तिकडून महाबळेश्वर मार्गे प्रतापगड पार मार्गे तिथं कुडपण, कुडपणवरनं येऊन खाली उमरठ, उमरटवरनं येऊन इथं शिवतरगड आहे, शिवतरगडवरनं येऊन आपल्याला कोणाला चौदार तळ्याला जायचं असेल, कोणाला रायगडला जायचं असेल, किंवा मग नंतर पुढं कोकणामध्ये हरिहरेश्वर असेल किंवा बल्लालेश्वर असेल, पालीचा मढचा गणपती असेल, किंवा मग समुद्रकिनारी अलिबाग, काशीद बीच, अशा या सगळ्या ठिकाणी तो रस्ता जॉईंट होईल अशा प्रकारचं आमचं नियोजन आहे. तर आपणा सर्वांना कल्पना आहे की आता ही कामं करतो. आता महाड शहरामध्ये दादली पुलाला जोडणारा एक तीस कोटीचा मोठा पूल आपण करतोय. त्यानंतर <clears throat> जो नागेश्वरी नदीवरती जो आपला जो हे आहे आपला महाड शहराला लागून पलीकडे जाणारा तो जवळजवळ सात कोटीचा पूल आहे. त्यानंतर महाड शहरामध्ये वीरेश्वर महाराजांच्या इथं त्या मंदिरात सुशोभीकरणाला अडीच कोटी टाकले. त्यानंतर कोटेश्वरीला दीड कोटी टाकले. त्यानंतर मोल्ल्यामध्ये आंबा तलाव आहे जो, तिथं आपण जवळजवळ दोन कोटी रुपये टाकले. तर अशा प्रकारे महाड शहरामध्ये जो हवेवरनं एस टी स्टँडला जोडणारा रस्ता तो जवळजवळ अडीच कोटीचा टाकला आहे. आणि आता नवीन प्रस्तावित केले तर आपण एकशे पाच कोटीचे नवीन डी पी आरचे रस्ते आणि बावन्न कोट बा बासष्ट कोटीची महाड शहरातली नळ पाणी पुरवठा योजना, पोलादपूरमध्ये एक नवीन नगरपंचायतीची इमारत जवळजवळ पंधरा कोटीची आणतोय, त्याला सात कोटी मंजूर आहेत, बाकी आपण पैसे देतोय. तिथली जवळजवळ आता सव्वीस कोटीची एक योजना होऊ घातलेली आहे. त्यातले अंतर्गत रस्ते असतील असे विविध. त्यानंतर उमरटला पाच कोटी प्रा पर्यटनामधून की जेणेकरून पर्यटन आल्यानंतर त्यांना समाधान वाटायला पाहिजे. तर या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही अग्रेसिव्ह आहोत आणि आम्ही काम करतोय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून. त्यानंतर आपल्या सरकारने लेक लाडली, मुलगी जन्माला आली पाच हजार, पहिलीला गेली सहा हजार, पाचवीला गेली सात हजार, दहावीला गेली आठ हजार, असे सव्वीस हजार, अठरा वर्षात वयामध्ये आली का पंच्याहत्तर हजार, एक लाख रुपये फुकट दोन मुलींसाठी ही योजना आहे. एका महिलेला दोन मुली झाल्या तर एवढे पैसे दोन लाख मिळू शकतात. त्यानंतर अर्ध तिकीट महिलांसाठी, कुठेही जा महाराष्ट्रामध्ये अर्ध तिकीट, पंच्याहत्तर वर्षावरती पूर्ण माफ तिकीट. तर ह्या सगळ्या गोष्टी विचार केल्यानंतर जर आजारी माणूस असला तर महात्मा फुलेतनं दीड लाखाची योजना होती, पाच लाख रुपये केली. मुख्यमंत्री सहायता निधीतून हजारो लोकांना मदत केलेली आहे. तर या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर आपलं सरकार काय करतं. आणि परवा पाच तारखेला शासन आपल्या दारी लोणेऱ्याला कार्यक्रम होतोय. जय हिंद, जय.